मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. 2024 या वर्षाचा MAHARASHTRA भूषण पुरस्कार ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना देण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत केली. 25 लाख रुपये, मानपत्र, मानचिन्ह, शाल असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. दिशा सालियन हिच्या मृत्यूप्रकरणी MUMBAI च्या माजी महापौर किशोरी पेडणेकर, माजी मंत्री आदित्य ठाकरे, अभिनेता सूरज पांचोली यांच्यावर झालेल्या आरोपांची नव्याने चौकशी करावी अशी मागणी भाजपाचे गटनेते प्रवीण दरेकर यांनी आज विधानपरिषदेत केली. या चौकशीच्या मुद्द्यावरून आज विधानसभेतही गदारोळ होऊन कामकाज 10 मिनिटांसाठी तहकूब झालं. या प्रकरणी न्यायालयाच्या आदेशानुसार कारवाई करू असं आश्वासन गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिलं. महाड परिसरात भीमसृष्टीची निर्मिती करण्याची घोषणा सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी आज केली. ते आज महाड इथं चवदार तळे सत्याग्रहाच्या 98व्या वर्धापन दिन कार्यक्रमात बोलत होते. छत्तीसगडमध्ये नक्षलग्रस्त भागात झालेल्या दोन वेगवेगळ्या चकमकींमध्ये 30 माओवादी ठार झाले, तर जिल्हा राखीव दलाचा एक जवान शहीद झाला. बिजापूर आणि दंतेवाडा जिल्ह्यांच्या सीमाभागात झालेल्या चकमकीत 26 तर कांकेर जिल्ह्यात झालेल्या चकमकीत 4 माओवादी ठार झाले. ठार झालेल्या माओवाद्यांकडून शस्त्रास्त्र आणि स्फोटकांचा मोठा साठा सापडला आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 899 अंकांची वाढ झाली आणि तो 76,348 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 283 अंकांची वाढ होऊन 23,191 अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. संध्याकाळी 7 वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.